अनुभव एक स्वप्नवत आणि अद्भुत अशी सभा आणि काल तर ज्ञानेश्वर त्याच पद्धतीने आपण जे विस्पार आणि ताकद देत आहे मला वाटतं भविष्य काळा रमेशांनी जसं सांगितलं तस प्रतिनिधित्व देण्यासाठी साहेबांना साथ करण्यासाठी तुम्ही सगळं उपकरताय अस मला खात्री झाली आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही संपूर्ण शक्तीनेची या पद्धतीनं पद्धतीची सभा मला वाटत नाही की कोणत्या आता रमेश यांच्यातरी अशी सभा कधी पाहायला मिळाल्याची नसेल आणि इतकं उत्कृष्टपणे आलेले सहभागी झालेले सगळे आपण हे पवारसाहेबांना प्रयोग करणारी सगळी आपण आहातच पण त्याचबरोबर भविष्यकाळात एक तरुण आपण साथ करावी त्याला पुढे न्यावं यासाठीचा आपला प्रयत्न आहे हे निश्चितपणे मला लागते आणि त्याची त्या पद्धतीने रिझल्ट मिळते अशी मी अपेक्षा करतो या ठिकाणी पवारसाहेबांबद्दलच जे माझ्या भावना आहेत त्या जी इथे मला वातावरणात बसले आणि जी परिस्थिती झालेली मला ते असं झालं त्यामुळं मला अगदी संक्षिप्तपणे संपवायचे मार्गभाषण फक्त काही गोष्टी बोलण्याशिवाय पर्याय नाही अशा पद्धती जे सांगणार आहे पवार साहेब हे आमचे आदर्श आहेत यशवंतराव चव्हाण हे आमचं कृतिस्थान आहे आणि ज्यांनी हे सगळं घडवलं आहे आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं परिवर्तन करून त्यांनी जे उभं केले ते फक्त ही मंडळी साबरी क्षेत्रात त्या पद्धतीने यांनी काम केलं आणि त्यांचा आदर्श घेऊन काही प्रमाणात आपणही काम करावं या पद्धतीनं एकोणीसशे पासून एक साधारणपणे दोन हजार पाच पर्यंत बँकेत काम करत असताना काही माझे त्यावेळेस त्यावेळेसचे संचालक हा उपस्थित आहे त्यातले राजाभाऊ निमे आहे इब्राहिम कुमार शेटके पण आहेत ही सगळी मंडळी त्यावेळेस संचालक म्हणून काम करत होते आणि ते बँकेच्या माध्यमातून काम करत असताना जे सातत्याने वाटायचे की पश्चिम महाराष्ट्राचे घडलं ते आपल्याकडे का होते हे त्याचे प्रामुख्याने कृषी आणि कृषीपूरक व्यवसायाच्या निमित्ताने जे काम व्हायला पाहिजे ते आपल्या कोकणात शून्य आहे आणि त्यासाठी काम केलं पाहिजे म्हणून मध्ये एस एस डी एसी जेव्हा योजना सुरू झाली तेव्हा आधी शासनाच्या दूध दे देच्या माध्यमातून आम्ही फार मोठ्या प्रमाणावर मी जिल्हा बँकेचा अधिकारी म्हणून संपूर्ण शक्तीपणालाच आहोत लक्षात मी त्यावेळेस काम केले आणि साधारणपणे जे शासकीय दुर्घनेचं दूध पन्नास हजार पर्यंत प्रतिदिन करण्यापर्यंत आम्ही मदत घेतो आम्ही मागे सगळी शक्ती उभी करून जर काम केलं तर कोकणात काम होतं पण नंतरच्या काळात या बाबतीत पूर्ण दुर्लक्ष झालं शासकीय दुर्योजनेच्या वरती जो नियंत्रण होत ते कमी झालं आणि मग वेगळं वेळ जाणे दर्जा न मिळणे वेळ पेमेंट न होणे त्याच्यामुळे त्याच्यातून शेतकरी कमी झाले आणि सातत्याने एक निवडणूक माझ्या मारत होती या संदर्भातलं काम चांगल्या पद्धतीने जर घडलं तर आपल्या कोकणात निश्चितपणे हा व्यवसाय आपल्याला रोजगार देऊन चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला आणि सर्वसामान्य घटकाला उभं करण्याचं काम आणि सातत्याने मला माझं एक स्वप्नच होत आणि त्या पद्धतीने मी काम करत होतो दोन हजार पंधरा साली पत्र चौथांना सा जेव्हा दहा पंधरा टक्के कर्ज देण्यासाठी योगा मिळाली कृषी कर्ज पुरवठा योगा ते मिळाली तेव्हा त्या पद्धतीने आम्ही नागरिक निर्णय आणि दुग्धव्यवसायासाठी अर्थपुरवठा करण्यासाठीचं आम्ही धोरणात्मक निर्णय केला आणि त्या पद्धतीनं आजपर्यंत अखंडपणे ते काम कधी असताना प्रशांत आमचे आपव आहे मग त्यांनीही मनावर घेतलं की एवढे आपले सासरे आपले वडील या पद्धतीनं कर्तव्यता आपण याच्यात सहभागी होऊया आणि हे आताच्या वाशिमची देरीची निर्मिती झाली सप्टेंबर दोन हजार एकवीस साली त्यांनी भूमिपूजन केलं आणि साधारणपणे वर्षभरात ते युनिट संपूर्ण उभं केलं आणि आज कार्यक्षमपणे सक्षमपणे आपल्या सगळ्या शिंदे आहे आणि मला अभिमान वाटतो की हा अगदी कालावधीत साधारणपणे रोजच्या रोज दहा हजार नंतर दूध आपलं संकलन केलं जातं पन्नास हजार नंतर दूध संकलन केलं जातं आणि साधारणपणे दहा हजार शेतकरी त्याच्यात संलग्न झालेले साधारणपणे महिन्याला चार कोटीच पेमेंट केलं जातं आणि ते दहा हजार प्रति दहा दिवसाने एक कोटी वीस लाख पंचवीस दर दहा केलं जातं आणि त्याच्यातून आज कितीतरी कुटुंब स्वावलंबी होण्याच्या आणि मग हेच जे काम आहे त्या वर्षा दोन वर्षात साधारणपणे याच्यात एक हजार साधारणपणे शेतकरी सहभागी होतील अशा पद्धतीचा तो प्रयत्न असेल आणि हे काम अशा पद्धतीची कामं करून आपण रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करावा अशी माझी भावना आहे मी जास्त वेळ घेतला आहे पवारसाहेबांची जी आता परिस्थिती दिसते कारण कालपासून साधारणपणे ऐंशी वर्ष अशा पद्धतीनं धावाधाव करून जे सहभागी होते त्या कार्यक्रमासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे जे दौरे चाललेले ते पाहिल्यानंतर वाटतं की अशी माणसं जर संपूर्ण भारताला मिळाली असती तर तेवढं मोठं उभं राहिलं असतं कारण आता घसरणारी घसरण थांबवायचे असेल चांगले विचार लोकांपर्यंत बघवायचे असतील तर या माणसांना पुढे आणलं पाहिजे आणि मी धन्य मानतो आता या सगळ्या वर्षपर्धाला की त्यांनी पवारसाहेबांसारखा आज आपल्याला एक मार्गदर्शक मिळाला आहे मी जास्त वेग इच्छा आहे मी आपली सगळ्यांची रजा घेतलो जय हिंद जय महाराष्ट्र